श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण रामनवमीबद्दलची माहिती पाहणार आहोत. रामनवमीची घरीच पूजा कशी करावी, पूजेचा शुभमुहूर्त काय असणार आहे, या दिवसाला एवढे महत्त्व का आहे, तसेच या दिवशी आपण कोणत्या गोष्टी करायला हव्यात याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. प्रभू श्रीरामचंद्र यांचा जन्मोत्सव म्हणूनच ही रामनवमी साजरी केली जाते आणि यावर्षी सतरा एप्रिलला रामनवमी आहे. हा संपूर्ण दिवस जो आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. रामनवमीच्या दिवशी जे लोक रामाची पूजा करतात, भक्ती करतात, अशा लोकांना मुक्ती प्राप्त होते असे म्हटले जाते. श्रीराम हे आदर्श पुरुष होते, त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असेही म्हटले जाते. एकनिष्ठ, एकवचनी, एकपत्नी हे रामांचे गुण होते. बंधुप्रेम, प्रजाप्रेम, मातृभक्ती, पितृभक्ती तर हे त्यांचे सर्वश्रेष्ठ गुण होते. मनुष्याने राम बनण्याचा प्रयत्न केल्यास रामराज्य येण्यास वेळ लागणार नाही. रामनवमीचा उत्सव जो आहे तर तो सर्व भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. प्रत्येक भागाची हा उत्सव साजरा करण्याची वेगळी पद्धत असते आणि चैत्र महिन्याचे पहिले नऊ दिवस ते माता दुर्गेला समर्पित असतात आणि या नऊ दिवसांचाच शेवटचा दिवस म्हणजे नवमीची तिथी म्हणजेच रामनवमी. तर ही नवमी तिथी जी आहे तर ती प्रारंभ होणार आहे सोळा एप्रिल मंगळवारी दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी आणि समाप्ती होणार आहे सतरा एप्रिलला तीन वाजून पंधरा मिनिटांनी दुपारी. तसेच शुभमुहूर्त जो पूजेचा असणार आहे तर तो काय असणार आहे बघा, सकाळी अकरा वाजून दोन मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत तर या वेळेमध्ये तुम्ही रामाची पूजा करू शकता. विजय मुहूर्त या दिवसाचा जो आहे तर तो दुपारी दोन वाजून चौतीस मिनिटांपासून ते तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत, म्हणजे तुम्हाला जर सकाळी पूजा करता आली नाही तर तुम्ही दुपारी या विजय मुहूर्तावरती पूजा करू शकता. दोन वाजून चौतीस मिनिटांपासून ते तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत हा आहे विजय मुहूर्त. आणि यानंतर तुम्हाला दिवसभर ही पूजा करता आली नाही तर संध्याकाळचा जो मुहूर्त आहे तर तो आहे सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून ते सात वाजून नऊ मिनिटांपर्यंत. तर हे या दिवसाचे शुभ मुहूर्त आहेत. तसेच तुम्हाला पहाटे जर पूजा करायची असेल तर या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग जो आहे तर तो सुद्धा बनत आहे आणि हा योग आहे पहाटे पाच वाजून सोळा मिनिटांपासून ते सहा वाजून आठ मिनिटांपर्यंत. या वेळेत जर तुम्ही पूजा केली तर अतिशय शुभ आहे. तसेच हा जो दिवस आहे तर दिवसभर रवियोग आहे, त्यामुळे तुम्ही दिवसभरामध्ये सुद्धा रामाचं दर्शन घेऊ शकता, रामाची पूजा करू शकता. आता आपण ही पूजा घरच्या घरी कशी करावी हे आपण पाहूया. या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे, स्नान करायचं आहे. तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा तुम्ही चिमूटभर हळद टाकू शकता.
यानंतर तुमच्या दरवाजाला तोरण लावा, तुमचं घर सुशोभित करा. यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा करायची आहे, तुळशीची पूजा करायची आहे. आणि यानंतर तुम्ही जेव्हा देवपूजा करणार आहात तर त्याच वेळेला तुमच्याकडे जो रामाचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती तुम्हाला बाजूला ठेवायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र टाकायचं आहे आणि यानंतर सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. थोडेसे तांदूळ ठेवून त्यावरती दिवा ठेवा. दिवा शक्यतो तुपाचा लावा आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा प्रज्वलित केल्यावर दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून ह्या दिव्याची पूजा करायची आहे आणि या अग्नीच्या साक्षीने आपल्याला श्रीरामांची पूजा करायची आहे. श्रीरामांची मूर्ती असेल तर ही मूर्ती तुम्ही एका तामणामध्ये ठेवा, तिला अभिषेक करा स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक करा. जर फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून आपल्याला चौरंगावरती ठेवायचा आहे आणि मूर्तीला एक केल्यावर मूर्ती आपल्याला कोरडी करून त्या चौरंगावर मध्यभागी तांदळाचं स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढा आणि त्यावरती आपल्याला बरोबर मध्यभागी ही मूर्ती ठेवायची आहे. मूर्तीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुले अर्पण करायचे आहेत आणि श्रीरामांना खास करून चमेली, चंपा, जाई, केवडा तर ही फुले अर्पण केली जातात. ही फुले असतील तर ही फुले अर्पण करा आणि ही जर फुले नसतील तर तुम्ही झेंडूची फुले किंवा जास्वंदीची फुले तर अशी जी फुले तुम्ही देव पूजेसाठी वापरता तर तुम्ही ती फुले अर्पण केली तरी चालतील. यानंतर धूपदीपाने आपल्याला ओवाळायचं आहे, आरती करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच प्रसाद म्हणून सुंटवडा जो असतो तर तो वाटायचा आहे. श्रीरामांना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. तुम्ही जर फोटोची पूजा करणार असाल तर या फोटोला तुम्ही हार घालू शकता. तसेच तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम तर या मंत्राचा एकशे आठ वेळेला जपसुद्धा करायचा आहे. या दिवशी राम मंदिरामध्ये पाळणा म्हटला जातो. रामनवमीचा सोहळा जो आहे तर तो गावे गावोगावी या दिवशी अतिशय खास असा असतो. या दिवशी रामतत्व जे आहे तर ते इतर दिवसांपेक्षा हजार पटीने जास्त कार्यशील असते. ज्याप्रमाणे बघा आपण आपल्या घरी मूल जन्माला आल्यावर आपण आनंद साजरा करतो तर त्याप्रमाणेच हा रामजन्मोत्सव जो आहे तर तो साजरा केला जातो. भारतीय संस्कृतीमध्ये हा दिवस अत्यंत शुभ आणि खास मानला जातो. या दिवशीच देवी दुर्गेच्या नवव्या रूपाची पूजा केली जाते आणि तिचे आशीर्वाद हे प्राप्त केले जातात. आणि देवी दुर्गेचे नववे रूप म्हणजे सिद्धिदात्री देवी. ही जी देवी आहे तर ही देवी जी आहे तर तिच्याकडे सर्व सिद्धी असतात. या दिवशी कुमारिका पूजन म्हणजेच कन्यापूजन सुद्धा केले जाते. कन्यापूजन हे तसे तर अष्टमी तिथीला म्हणजे श्रीरामनवमीच्या आदल्या दिवशी केले जाते, परंतु ज्या कोणाला अष्टमी तिथीला हे कन्यापूजन करणे शक्य होत नाही तर त्या व्यक्ती नवमी तिथीला कन्यापूजन करू शकतात आणि नवमी तिथीला सकाळीच आपल्याला हे कन्यापूजन करायचे आहे. या दिवशी तुम्ही त्या कन्यांना पिवळ्या वस्तू जर भेट दिल्या, पिवळे रुमाल असतील किंवा एखादी भेट तुम्ही पिवळ्या कलरची दिली तर याचे सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही जर नवमीला कन्यापूजन करत असाल तर त्यांना भेटवस्तू देताना पिवळ्या रंगाचा विचार हा जरूर करावा.
रामनवमीच्या दिवशी रामाची पूजा केल्यामुळे तसेच राम मंदिरामध्ये जाऊन रामाचे दर्शन घेतल्यामुळे रामतत्वाचा जास्तीत जास्त लाभ हा आपल्याला होत असतो. तसेच आपल्या जीवनामध्ये कशाचीही कमी पडत नाही, धनधान्याने आपण समृद्ध होत असतो. तसेच आपल्या ज्या अडचणी आहेत, संकटे आहेत तर ती सुद्धा दूर होत असतात.